काय? हा. तर कसं आहे? हम्म. काय म्हणते थंडी? तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका आपल्या नवीन लाईव्ह सीझन मध्ये. तर अजूनही कोणी आपल्या लाईव्हला आलेलं नाही आहे, तर या पटपट, लवकर लवकर या, पटपट या, बोलू काहीतरी, चर्चा करू आयुष्यावर आपल्या, तुमच्या, माझ्या, सर्वांच्या. तर या लवकर. आला थंडीचा महिना, लवकर शेकोटी पेटवा. <clears throat> तर आले. एक आला होता कोणतरी, तो गेला वापस. साला काय बोलावं ह्या लाईव्ह मध्ये, काही समजत नाही. तसंही फार कोणी आपल्या लाईव्ह मध्ये काही याले पाहत नाही, येतही नाही. पण तरी बा आता बसल्या बसल्या काहीतरी टाइमपास करावा म्हणून, काही गमू नाही राहिलं, घरी एकटाच आहे. दिलं माझ्या ढोबर सुरू करून, झालं आपलं सुरू. या पा, तुम्हाला काय वाटते, या लवकर लवकर पटपट. विचारा मला काही प्रश्न उत्तर. 2 मिनिट झाले, कोणीच नाही आलं. येईल येईल, टाइम लागते. देर है पर अंधेर नहीं म्हणते ना. येईल, येऊ द्या, आरामाने येऊ द्या. अबे कोणीच नाही काय? सर्वजण काय झोपले काय घरी? झोपाले? एक नाही येऊ राहिलं मायची खटखट. अरे थंडीच्या अंगावर घेऊन झोपलेले.
अशा कशा झोपा लागते काय मज्जा मग. हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुम्हा दोघांचं माया लाईव्ह मध्ये. कोण आहे तर कमेंट करून जर सांगितलं तर फार फार बरं होईल. कमेंट तर काही कोणी करणार नाही, मला माहीत आहे, कारण लाईव्ह मध्ये आले, माया चेहरा दिसला गुपकून लाईव्ह सोडून जाते. हा हा हा. हम्म, हम्म, हम्म. ला, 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 ला. दिल में जगाया आपने, दर्द दिल दर्द जिगर आपने. दोघ जण आले, एकानं लाईक केलं. कमेंट कर बा कोण आहे तर, बरं वाटन मला थोडं. नमस्कार मित्रांनो, कमेंट करून जर सांगितलं तुम्ही कोण आणि कुठून माया लाईव्ह पाहत आहे तर बरं होईल. मला माहीत पडलं पाहिजे ना आपला व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला तर. लाईक तर तुम्ही करत नाही हे तर मला माहीतच आहे, काही करूही नका, पण कमेंट तर करा. Hello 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 hello, mic check, hello, mic check, 1 2 3. माझा आवाज नाही चालला वाटते. माझा आवाज तुमच्यापर्यंत येऊ राहिला काय? मला तर वाटतं मी एकटा असा बडबड करू राहिलो, माझा आवाज काही याच्यापर्यंत चालला नाही. Hello mic check, hello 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 hello, mic check, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Hello mic check, hello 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 hello, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Hello mic check, hello check check check.
आवाजच जात नाही मायाच्या माय. काय माहित काऊन तर. काहीतरी माईकचा प्रॉब्लेम असन. माझ्या मोबाईलचाच काहीतरी प्रॉब्लेम आहे वाटतं. माईकचा प्रॉब्लेम आहे काय माहित, आवाज नाही चालला. दुनिया बनाने वाले काहे को दुनिया बनाई तूने, काहे को दुनिया बनाई, काहे बनाए तूने माटी के पुतले, मुझसे बात नहीं करते कोई तो. टिन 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 टिन. हम सबका मकसद एक है, चीन टपाक ढप ढप, चीन टपाक ढप ढप. खरोखर तुम्हाला माझा आवाज येऊ नाही राहिला का? तुम्ही मरीचं सोंग घेतलं आहे की तुम्ही बहिरे आहे की मी मुका आहे की माझ्या माईक गेला, मला काही समजून नाही राहिलं. आवाज माझ्या येऊ राहिला काय तर सांगा प्लीज कमेंट करून. Hello mic check 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Hello, आवाजच चालला नाही, काय करावं? हा चालू, काहीतरी प्रॉब्लेम झाला वाटते आवाजाचा मागे. Welcome to live chat. Remember to guard your privacy and ABIDE by your community guidelines. आता काय करू, हे दाबू, चॅट फिल्टर, ऑल मेसेजेस. आवाज. अरे बोला ना बाबा, बोललो असतो काहीतरी आपण सोबत सोबत. तुम्ही माझ्या भाऊबंद नाही काय? माझ्या यूट्यूब चॅनलवरचे तुम्ही माझे जे सबस्क्रायबर आहे हे तुम्ही माझी फॅमिली आहे. आणि फॅमिली म्हणजे मराठीत होते कुटुंब. कुटुंबातले तुम्ही सर्व माझे भाऊ बहीण. मग काय हरकत आहे आपली बोलासाठी? काय राजे हो तुम्ही, हुड. अचानक कसं चाललं, 9 मिनिट झाले कोणीच बोलू नाही राहिलं. चाललो मी.
मी आलो, मी पाहिलं, मी बसलो, मी लाईव्ह आलो तुमच्यासाठी. Tin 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 tan tan tan. काय तुम्ही? हो हो, कोणतरी आलं, मी बंद करतो.